जयसिंगराव एरंडे आणि बैलगाडा शर्यत किंवा बैलगाडा मालक हे अतूट नातं आहे. गेली तीस पस्तीस वर्ष पाहतोय आपण. बैलगाडा शर्यत म्हटलं का जयसिंगराव एरंडे यांचं नाव घेतलं जातं. एक सातगाव पठार भागातील शेतकरी कुटुंबातील जयसिंगराव एरंडे आहेत. त्यांना कुठलीही पहिली राजकीय पार्श्वभूमी नसताना अत्यंत चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत चालू होण्यासाठी किंबहुना बैलगाडा शर्यतीचं महत्त्व जपण्यासाठी त्यांनी सर्वात प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शिवाजी आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांना बैलगाडा बैलगाडा जो पळतोय किंवा बैलांचा दुर्दैवी अपघात झाला तर त्याला विमा चालू करण्यासाठी, म्हणजे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण म्हटलं तरी चालेल, त्यांनी जी सुरुवात केली ते जयसिंगराव एरंडे माझ्या समोर आहेत. मंचर येथील आपल्या Ambegaon Varta स्टुडिओमध्ये आलेले आहेत. विशेष करून त्यांच्याबाबत प्रगतशील शेतकरी आहे. थोडक्यात राजकीय काही पार्श्वभूमी असलं तरी ते राजकीय पार्श्वभूमीपेक्षा बैलगाडा शर्यत आणि प्रगतशील शेतकरी म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे असं म्हटलं तरी चालेल. आता जयसिंगराव एरंडे, नमस्कार.
नमस्कार.
सध्या बैलगाडा शर्यत आणि निंबूतचं जे प्रकरण झाले गोळीबाराचं, तर ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा घटना जर वारंवार होत राहिल्या तर बैलगाडा शर्यत बदनाम होण्यास भीती वाटती असं लोकांमध्ये चर्चा आहे. त्याबाबत तुमचं काय मत आहे?
बैलगाडा शर्यत आणि बैलाच्या झालेल्या व्यवहारातून जी गोळीबाराची घटना घडली हा भाग वेगवेगळे आहेत. मुळातच तो जो काकड्यांनी बैल खरेदी केला आणि मला वाटतं निंबाळकरांनी तो विकला होता, ते चार दोन दिवसाच्या फरकावर ते पैसे बैलाच्या व्यवहाराचे पैसे आणायला गेल्यावर तिथं त्यांची बाचाबाची झाल्याची ती घटना घडली अशी आपण टी व्हीवर मीडियावरती बघितलेली आहे. खरं पाहिलं तर ते असला प्रकार घडायला नाही पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने तो घडलेला आहे. शेवटी तो तपासाचा आणि कोर्टाचा भाग आहे, तो भाग पुढे गेलेला आहे. परंतु बैलाचा व्यवहार करताना मला जे वाटतं याचे शौकीन जास्त आहेत, गाड्या मालक जास्त आहेत, छकडी मालक जास्त आहेत. लोकांनी किती किमतीचा बैल घ्यावा परंतु त्याचा फेसबुक व्हॉट्सअपवर किमतीचा उल्लेख करू नये, जेणेकरून त्या गोष्टीकडे लोक वेगळ्या नजरेने पाहू लागलेत. कारण बैलगाड्याची संस्कृती जुनी आणि पारंपरिक आजोबा पंजोबापासून चाललेली ही मराठमोळी संस्कृती आहे, तिला कुठेतरी बाधा येऊ नये याची सगळ्या मन लोकांनी गाड्या मालकांनी याची जाण ठेवावी असं मला या प्रत्यक्षदर्शनी वाटतंय.
तर एकंदर आता सध्या बैलगाडा शर्यत बाराही महिने सुरू आहे, म्हणजे काही उत्सव असतील किंवा काही वाढदिवस असतील तर त्यामध्ये नियमांचं पालन झालं पाहिजे यासाठी जयसिंगराव एरंडे नेहमी आग्रही असतात. कारण न्यायालयाच्या लढाईमध्ये ते साक्षीदार आहेत, आपले खेडचे टाकळकर आहेत किंवा शिवाजी आढळराव पाटील आहेत किंवा इतर बैलगाडा क्षेत्रातील अन्य ज्ञात मान्यवर आहेत. परंतु काही ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये आता मध्यंतरी कुठेतरी सेकंद सांगण्याहून काहीतरी चूक झाली किंवा तांत्रिक बाब झाली असेल तर तिथे काही दगडफेक झाली किंवा काय झाले, तर अशा घटना होऊ नये यासाठी काय आवाहन करू शकता?
नाही, अशा घटना एक घटना ते साहेब केसरे म्हणून जे चरोलीला झाली त्या अनुगाने होऊन गेली. त्याच्यामध्ये वादविवाद थोड्याफार प्रमाणात झाले हे सगळ्या जनतेने बघितलं आणि ती पोलीस केस अजिबात झाली नाही. त्यामध्ये भोसरीचे आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांनी तो समझोता केला. ज्या कमिटीकडून काही थोडेफार चुका झाल्या त्यांनी त्या मान्य केल्या. गाडा मालक जे होते त्यांनी सुद्धा आमच्याकडून थोडीफार चूक झाली हे त्यांनी मान्य केलं. तिथपासून पुढं बैलगाड्याच्या शर्यतीच्या घाटामध्ये वादविवाद होताना आपण कधी बघितलं नाही, ते होणार पण नाहीत. परंतु मला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. बैलगाड्या शर्यतीमध्ये बैल घेताना महाराष्ट्रामधल्या कुठल्याही शेतकऱ्याने कुठल्याही शेतकऱ्याने किती किमतीचा बैल घ्यावा आपला त्याला विरोध नाही, परंतु त्या बैलाच्या रकमेचा उल्लेख व्हॉट्सअप फेसबुकवर करू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे, जेणेकरून त्याला वेगळं वळण लागू शकतं. या उद्देशानं त्याचा उल्लेख कृपा करून खरीददारांनी टाळावा असं मला वाटतंय.
तर एकंदर गेले अनेक दिवस पाहतोय आपण, समजा बैलगाडा शर्यत चालू असता, चा- समजा ज्या गावात बैलगाडा शर्यत आहे तिथे बैलगाडा शर्यत सुरू असताना काही बैलगाडा मालक किंवा काही उत्साही तरुण युवक किंवा शाळकरी विद्यार्थी म्हटले तरी काय हरकत नाही, तर ते टपावर बसतात. म्हणजे हे धोक्याची घंटा आहे, हे सगळं दिसतंय सगळ्यांना. एक वेळेस मजूर शेतकऱ्यांच्या मजुरांची गाडी अडवली जाते, पोलीस अडवतात बघा, पण बैलगाडावाल्यांची गाडी अडवत नाही. नेमकं असं का होतंय? म्हणजे युवकांनी जो टेम्पो आहे किंवा ट्रक असेल त्या टपावर जीव धोक्यात घालून प्रवास करू नये, याबाबत तुम्ही काय आवाहन करू शकताय?
आम्ही बघा, मी पुणे नगर जिल्ह्यात कुठेही बैलगाडी शर्यत असेल तर कमिटी आयोजक आवर्जून मला बोलवून घेऊन सांगतात का जयशेखरराव तुम्ही गाडी मालकांना शुभेच्छा द्या, काही गोष्टीचं मार्गदर्शन करा. त्यामध्ये मी अनेक वेळा सांगितलेलं आहे का गाडी मालकांनी आपली बैल घाटात आणत असताना जी तरुण मुलं जी आहेत ती टपावर किंवा हुडावर बसतात, त्यांना विनंती करून त्यांना खाली बसायला सांगावं. हा कारण चुकून जर काही अपघात घडला तर आपल्या जीवाशी ते प्रकरण लादू शकते. या उद्देशाने आम्ही अनेक वेळा सांगितले. अनोघानं जर असं नाही तरुणांनी ऐकलं तर पोलीस कारवाई करतील. मग पोलिसाला कारवाई पोलीस कारवाई करायला गेल्याच्या नंतर मग साहजिकच आमच्यासारख्या पुढाऱ्यांना फोन येतात, आमदार खासदारांना फोन जातात. हे प्रकरण जास्त पुढे जाऊ नये यासाठी माझी गाडी मालकाला विनंती, आपल्या आपल्या गाडी मालकांनी आपल्या गाडीच्या टपावर जे लोक बसतायत, जे तरुण बसतायत त्यांना हातजोडून विनंती करायची, मित्रांनो तरुणांनो गाडीत प्रवास करत असताना टपावर बसू नका, हुडावर बसू नका, आपल्या जीवाशी आपण खेळू नका. ह्या सूचना आम्ही इथून पुढे करणार आहे. आता इथून मागे दोन वेळा केल्यात, आता इथून पुढे आम्ही सक्त सूचना करणार आहे का टपावर हुडावर कोणी तरुणांनी बसू नये.
आता काही ठिकाणी बैलगाडा शर्यत बैल पळावा म्हणून काही मादक द्रव्य दिली जातात अशी चर्चा आहे, म्हणजे याच्याबाबत अधिकृत दुजोरा नाही, परंतु त्याच्यामुळे बैलांच्या शरीरावर परिणाम होतो असं अनेक वेळा सांगितलं जातं. तर त्याबाबत तुम्ही काय आवाहन करू शकता बैलगाडा मालकांना?
बघा, मादक द्रव्य दिलं जातं, काय इंजेक्शन दिले जातात, ही चर्चा आहे.
ह्या चर्चेमध्ये अजून काही तथ्य आढळलेलं नाही, याच्याकडे कोणाचा सबळ पुरावा नाही. तुम्ही म्हणता म्हणून ते म्हणतायत, ते म्हणतायत म्हणून मी म्हणतोय, परंतु या गोष्टीला अजिबात सबळ पुरावा कोणाच्या हाती आला नाही, त्यामुळं आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि ज्या वेळेस या इंजेक्शनाचा प्रयोग त्या बैलाच्या जीव घेण्या शरीरावर तुम्ही कराल, मादक द्रव्य ज्या वेळेला त्या बैलाला पाजाल, त्यावेळेला अखिल भारतीय बैलगाडा संघटना असो किंवा पुणे जिल्हा बा-, गाडा मालक संघटना याच्यावर नक्कीच चांगल्या प्रकारे कारवाई करी. वेळ प्रसंगी आम्ही दोन दोन तीन तीन महिने यात्रा कलेक्टर साहेबांना विनंती करून दोन दोन तीन तीन महिने यात्रा बंद करायला सांगू, कारण हा आगोरा खेळ बैलाच्या जीवाशी अजिबात गाड्या मालकांनी खेळू नये या मताशी मी सहमत आहे.
तर एकंदर आता बघा, बैलगाडा शर्यत दररोज म्हटलं तरी चालू आहे, म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हरकत नाही. तो बैलगाडा मालकांचा छंद आहे, शेतकऱ्यांचा एकमेव छंद आहे. परंतु त्याला कुठेतरी टाइम टेबल किंवा वेळापत्रक असावं, याबाबत तुमचं काय मत आहे?
अगदी जो आम्हाला अपेक्षित प्रश्न आहे तो तुम्ही विचारलेला आहे. बैलगाडा शर्यत ही पावसाळा उन्हाळा बारा महिने का चालती याचं एकमेव कारण मी तुम्हाला सांगतो. मुळातच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करताना गाव आणि कमिटी पाचशे रुपये डिपॉझिटातून कट करून घेतायत. दोन हजार डिपॉझिट असेल त्याच्यातून पाचशे सहाशे रुपये कापले जातात आणि त्याचं रूपांतर ते गाव कमिटीच्या अर्थकारणात होतं. मुळातच आता एखाद्या ठिकाणी सहा दिवस तीन दिवस यात्रा आहे, सहाशे गाड्या मालकांनी भाग घेतलाय, सहाशे रुपयांनी सहा सहा छत्तीस तीन लाख साठ हजार रुपये ते कमिटीकडे गावाकडे जमा होतात. मुळातच त्याच्यामध्ये इनाम बघावं तर किती, एक लाख रुपये, एकाहत्तर हजार रुपये, साठ हजार रुपये इनामाची टोटल रक्कम होती दोन लाख तीस हजार रुपये आणि यांच्याकडे गाड्या मालकांचे जमा होतात तीन लाख साठ हजार रुपये. इतर खर्च पाच पन्नास हजार रुपये, पन्नास साठ हजार रुपये कमिटीला शिल्लक राहतात. या उद्देशानं कमिटीने गाव एका गावात दोन दोन तीन तीन यात्रा करायला लागली. याच्यावर आम्ही काहीतरी असा ठोस निर्णय किंवा गाव तालुक्यात कमिटी लावू, निमंत्रित करू, गाडे मालकांना निमंत्रित करू. आता हे सीझन चार दोन दिवसांत संपणार आहे. आम्ही जिल्ह्याच्या सगळ्या गाडे मालकांना एका ठराविक ठिकाणी बोलावणार आहे. याच्यावर आपण निर्णय घेतला तर बरं, नाही तर तरुण पिढी बैलगाड्यात वाहून जाईल. शेतकरी हा बिनकामाचा हा कर्जबाजारी सुद्धा होऊ शकतो. अनेक वेळा मी शुभेच्छा देताना पुणे नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक घाटात काल परवा टाकळी ढोकेश्वरला यात्रा झाली, त्या ठिकाणी मी हेच सांगितलेलं आहे का डिपॉझिट तुम्ही दोन हजारापासून पाच हजार घ्या, गाडा जुंपायला आल्याच्या नंतर त्याची पूर्ण रक्कम मागं द्या. आता याच्यावर जर कमिटीनं गावात निर्णय घेतला नाही तर अखिल भारतीयचे जे डायरेक्टर आहेत ते आणि तालुक्या तालुक्यातून पाच पाच लोक घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे. ज्या गावामध्ये डिपॉझिटची रक्कम पाचशे सहाशे रुपये कापली जाती त्या गावाला प्रांत साहेबांना सांगा परवानगी द्यायची नाही, कारण याच्यामध्ये नाही म्हणलं तरी गोरगरीब गाड्या मालकांचं आर्थिक शोषण होत आहे. दिवसेंदिवस हे गाडा मालक हे वेगळ्या पद्धतीने निघालेले, तरुण पिढी वेगळ्या मार्गाने जाईल, परंपरा टिकली पाहिजे. आपल्या आजोबा पजोबांचा बैलगाड्याच्या शर्यतीचा जो छंद आहे तो जोपासण्याचं काम शेतकरी करतात. खिल्लार वाचली पाहिजे, खिल्लार बैल वाचला पाहिजे, हा उद्देश अगदी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांचा चांगला आहे. परंतु त्याच्यात एक भाग दुसरा असा आहे का ते गाड्यावाल्यांकडून पाचशे सहाशे रुपये घेऊन यात्रा भरवणं ही स्पष्ट चुकीची बाब आहे. याच्यामध्ये लोक आवाज उठवायला घाबरतात. गावकऱ्यांना वाटतं आमच्या गावात आले आम्हाला पैसे मिळाले पाहिजे पाचशे सहाशे रुपयांनी. त्या गावातला गाडा मालक दुसऱ्या गावात गेल्यावर त्याला वाटतं माझं पाचशे सहाशे रुपये गेले नाही पाहिजेत. म्हणून याच्यासाठी आम्ही नऊ दहा लोक, मग त्याच्यामध्ये दर तालुक्यातले पाच पाच लोक आम्ही घेऊन कलेक्टर साहेबांना पुढच्या चार दोन दिवसात भेटून हे गाड्यावाल्यांकडून पैसे घेणं आम्ही थांबवणार आहे, याच्यात अजिबात कुठली शंका नाही.
तर बघा, आता बैलगाडा शर्यतीमध्ये सध्या युवकांचं प्रमाण जास्त आहे. बऱ्याच वेळा शाळकरी विद्यार्थी शाळा सोडून सुद्धा बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी किंवा बैलगाडा जुंपण्यासाठी जातात. तर याबाबत तुम्ही बैलगाडा युवकांना, जे युवक आहेत, ठीक आहे, हरकत नाही, सुट्टीच्या दिवशी असेल तर थोडा एन्जॉय पाहिजे, परंतु शाळा चालू असताना युवक जातात, तर हे कितपत योग्य वाटतंय?
हे बा, तुम्ही जे म्हणता ना का तरुण शाळेतले विद्यार्थी, काल परवा एक यात्रा झाली थोडं नव्हते कोणी विद्यार्थी, तरुण मुलं शाळा सोडून कोणी तिथं आलेलं नाही. तुम्ही तुमचा कॅमेरा घेऊन या, तिथले छायाचित्र टिपून काढा, त्या ठिकाणी तरुण मित्र होते. कारण मोसम हा मोसम असतो. बैलगाड्याची शर्यत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ ह्या तीन महिन्यात यात्रेचा हंगाम असतो. गावगाड्यात ग्रामीण देवतेंची त्यावेळेला यात्रा असते. आता ह्या तयार केलेल्या यात्रा आहेत, ह्या यात्रेमध्ये तरुण पिढी येत नाहीत. तुम्हाला जे कोणी काही सांगत असेल किंवा तुम्हाला ते वाटत असेल तुम्ही खात्री करा. आजही थोरांदळाला यात्रा आहे, तिथं ते शाळेतली मुलं दिसणार नाही, तरुण पिढी दिसणार नाही, कारण ज्याला त्याला आपलं भविष्य घडवायचं असते, त्यामुळे मुलं दिसत नाहीत. तुम्ही खात्री करा. मला तर काही दोन दिवस यात्रा आहे तिथं काय असं जाणवलं नाही का तरुण पोरं शाळेतली नाही. नाही, ती बैलगाडा एक क्रेज आहे, ही टिकली पाहिजे हे खरं आहे. परंतु ऑटोमॅटिक यात्रा कमी होतील याचं कारण सांगतो. पाचशे सहाशे रुपये जे डिपॉझिटमधून कापले जातात हे आम्ही बंद करणार. बघा तिथून पुढे यात्रा ऑटोमॅटिक कमी झाल्या तुम्हाला दिसतील.
आता तुम्ही सांगितलं मध्यंतरी अलाउन्सरला पैशाचा पाऊस पडतो अलाउन्सरवर, किंवा आता तुम्ही म्हणता पाचशे सहाशे रुपये डिपॉझिट घेऊन यात्रा करतात, हा व्यवसाय काही ठिकाणी चालू आहे. पण याबाबत जर अशा पद्धतीने प्रत्येक गावात जर व्यावसायिक स्वरूप येत असेल किंवा चार दहा लोक एकत्र येऊन यात्रा भरवत असेल आणि गावाला हिशोब समजा काही देत नसेल, काही ठिकाणी काही देत नाही, अशी मा-, मला जी माहिती मिळते, तर ते कितपत योग्य वाटते?
हे बा, याच्यात दोन तीन भाग आहेत. पहिला भाग आहे शेतकऱ्याचा पारंपरिक बैलगाडा शर्यत. दुसरा भाग आहे का खिल्लार वाचली पाहिजे, खिल्लार बैल वाचला पाहिजे, खिल्लार गाय वाचली पाहिजे. तिसरा भाग जो आहे, तुम्ही फेरफटका त्या शर्यतीच्या ग्राउंडवर मारा, तुम्हाला दिसल घाटाच्या दोन्ही बाजूला बसले लोक कमी आहेत, परंतु उदरनिर्वाहाचं साधन म्हणून चार चाकी टेम्पो असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, ह्या वाहनांना रोजीरोटीचा प्रश्न मिटलेला आहे. मुद्दा दुसरा, जे स्टॉल लागलेत बघा, तुम्हाला वडापाववाला दिसेल, ऊसाचं गुऱ्हाळ दिसेल तिथं, त्या ठिकाणी आईस्क्रीमवाले दिसतील, त्या ठिकाणी तुम्हाला वडापाव, भजीपाव, हे सगळे लोक आहे, यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. माझा एक मित्र आहे, मी तुम्हाला त्याचं नाव सांगू शकतो. त्या मित्रांनी काल परवा यात्रा झाली, सात बैलगाडी शर्यत सहा दिवस होती लिमगावला. किती दिवस? सहा दिवस होती. तो म्हणला माझा साडेसहा सात लाख रुपयाचा माझा धंदा झालाय.
अरे वा,
हो, तीन स्टॉल त्याचे स्वतःचे होते. किती? म्हणला सेठ ह्याच्यात पन्नास टक्के मला नफा होईल. मग म्हणलं तुम्ही हा पैसा बैल बिल घेणार का? नाही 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 म्हणलं सेठ ते गाडं तुम्ही उडवा, माझ्या मुलाबाळांचं शिक्षण आहे, माझं कर्ज आहे पतसंस्थेचं, मी सगळं याच्यावर नील होणार आहे. तुम्ही गाड्या मालक जेवढे खुश आहेत ना गाड्या मालक शर्यतीवर, त्याच्यापेक्षा आमचं कुटुंब आम्ही जास्त खुश आहे. अजून एक त्याच्यात शेवटचा भाग राहिला, हे जे कराड, सांगली, सातारा, जत या ठिकाणी खिलार गायचं संगोपन केलं जातं. लहान वासरू तयार करून ज्याला शोक करायचा त्याला ते पंचवीस तीस चाळीस हजाराला ते वासरू विकलं जातं. ते वासरू आपल्या भागात येतं आणि तेच वासरू मोठं करून शर्यतीला ट्रेनिंग देऊन देऊन आपल्या इथलचे गोरगरीब शेतकरी ते लाख दीड लाख रुपयाला दुसऱ्या शेतकऱ्याला विकतात. हे एक उदरनिर्वाहाचं पोट भरण्याचं साधन आहे. हा भाग बरेचसे मीडियावाले किंवा उच्च पदस्थ लोक याच्याकडे पाहत नाहीत म्हणून त्यांना ते जाणवत नाहीत. मी बांधणीवर बसून स्टेजवर शुभेच्छा देऊन बैल झुकवून इथपर्यंत मी सगळे रोल केलेले आहेत, त्यामुळं मला इथली इतंभूत सगळी खडा खडा माहिती आहे. कोणी काही सांगो, मी सांगतो फक्त ही शर्यत जपून जपून वापरली तर भविष्य आयुष्य याच्यात लोकांसाठी चांगलं आहे.
आता बघा, सर्वोच्च न्यायालयात जी लढाई झाली न्यायालयीन, त्याच्यामध्ये बोधगे होते आपले श्रीगोंद्याचे, पारनेरचे टाकळकर होते, जयसिंगराव होते. तर ह्या नियमाच्या जोखडातून, म्हणजे नियमच होता बैलगाडा पळायला पाहिजे, परंतु काही संघटनांनी, असंतुष्ट संघटनांनी त्यांना विरोध केला आणि त्याच्यातून ही बैलगाडा शर्यत सुरू झाली. परंतु ही बैलगाडा शर्यत सुरू झाल्यानंतर ती नियमाच्या चाकोरीत चालली पाहिजे, त्यासाठी बैलगाडा मालकांना तुम्ही काय आवाहन करू शकता?
हे बघा, नियम अटी त्याच्यामध्ये असं आहेत जे कोर्टाने टाकून दिलेले आहेत त्याचं तंतोतंतून आम्ही पालन करतो. एक तर बैल तंदुरुस्त असल्याचं डॉक्टरचं सर्टिफिकेट असल्याशिवाय आयोजक आणि गाव कमिटी तो गाडा शर्यतीत भागच घेऊन देत नाही. रॅकवरची कमिटी आहे ते पूर्ण चेक केल्याशिवाय डॉक्टर तिथे बसले असतात. आम्ही त्या ठिकाणी जाऊन बैलाचे फोटो काढून डॉक्टरला दाखवून त्याचं फिटनेस सर्टिफिकेट तयार केल्याशिवाय आम्ही गाडा जोडत नाही. प्रश्न उरतो तो काठी आणि चाबूक. विनंती खूप आम्ही केलेली आहे तुम्हाला, जरी तुम्हाला बैलाला सावध करायचा असेल तर काठीचा आणि चाबकाचा प्रयोग करायचा नाही. त्याच्यामुळं घाटात आता काठी आणि चाबूक येतच नाही नकळत.
जनजागृती तुम्ही करा.
हो, आम्हीच करतो नकळत. त्याने आपल्या घरी बैलाला सावध करताना दोन फटके जरी मारून आले ते कोणाला दिसत नाही, काय नाही. कारण आपलं मुलगं चांगलं शिकवा म्हणून आपण सुद्धा त्या दोनला कान धरतो, त्याला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी त्याच्यावर आपण दाब टाकतो, त्याला थोडा एक फटका पण मारू शकतो रागवायचा, कारण माझा मुलगा शिकला पाहिजे, माझी मुलगी शिकली पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा बैलाला सावध करण्यासाठी, पळवण्यासाठी त्याला एक इशारा म्हणून आमच्या घरातून बाहेर काढल्यावर त्याला एक हाताने किंवा चापकाने फटका घरीच मारतो, इकडं आणत नाही.
बघा, बैलगाडा शर्यतीत जे बैल पळवले जातात त्यामध्ये काही लाखोची उड्डाणं किंवा करोडोपर्यंत काहींची मजल गेली आहेत, म्हणजे त्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, म्हणजे चढ्या किमती प्रचंड झाल्या आहेत बैल बैलांच्या. तर ऐकून थकवाल. समजा आता निंबूचं प्रकरण झालं, साठ का सहासष्ट लाख रुपयाचा बैल घेतल्याची चर्चा आहे, नेमकं काय माहीत नाही, पण एवढ्या चढ्या ब- बैलांच्या किमती होणं याबाबत काय रहस्य किंवा तुमचं काय स्पष्ट मत आहे जयसिंगराव?
संतोष शेठ, हे जे चढ्या किमतीचे बैल आपण मीडियावर किंवा फेसबुकवर व्हॉट्सअपवर पाहतोय, हे वास्तविकता तसं नसतंय. ते मुळातच चाळीस लाख, पस्तीस लाख, तीस लाख ही नाही म्हणलं तरी फेक न्यूज असती. ज्यांनी बैल घेतला त्याला इतकं काही कळत नसते, त्यामुळे तो म्हणतो माझ्या इतका किमतीचा बैल घेणार कोणीच नाही. ही फुशारकी मारतो, ते वास्तव तसं नसतंय. आणि ज्यांनी बैल विकला त्याला वाटतंय बा माझ्या इतका महाग विकणारा कोणीच नाही, म्हणून ते त्याच्यात सामील होऊन जाते. ऍक्च्युली खरी किंमत ती तशी नसती, परंतु त्याचा भविष्यकाळ असा येतो का कोणाला या किमतीमुळे बैल घेता येत नाही आणि सगळ्या किमतीनं परत कोणाला विकता येत नाही. त्याच्यामुळं इथून पुढं ह्या किमती हळूहळू हळूहळू कमी येतील, कारण कितीही महागाचा बैल घेतला परंतु चार बैल जोडून घाटात बारी, घाटाचा राजा किंवा स्वतंत्र फायनल मारणे हे इतकं सोपं नाही. हे एखाद्याला ताकद लावून पाच वर्षात आमदार होता येईल, एखाद्याला ताकद लावून जिल्हा परिषद सदस्य होता येईल, परंतु बैलगाडा क्षेत्रामध्ये घाटाचा राजा मीच होईल आणि फायनल मीच मारेन हे अद्याप कोणालाही जमलं नाही. हे खंडोबाच्या आणि भैरवनाथाच्या जर स्मरणात आलं तर तो गाडा मालक त्या प्रकारातून जाऊ शकतो. याला दैविक शक्ती आहे, त्याच्यामुळं याच्या मांड्या आणि पाठ मिशाव ताव मारून गाडा पळत नाही, कारण या किमती ऑटोमॅटिक तुम्हाला थोड्या दिवसांनी कमी कमी झालेल्या दिसतील. कारण सगळ्यांना गाडा पळायचा, सगळ्यांना बैल विकायच्यात, त्याचं समीकरण जुळायचं असेल तर किमती कमी झाल्या तरच ते सगळं समीकरण जुळू शकतं, अन्यथा ते जुळू शकत नाही. अशी आता सध्याची वास्तविकता आहे.
आता बघा, बैलगाडा शर्यत तुमचं शर्यतीत तुमचं नाव आहे किंवा बैलगाडा याच्यात गेले तीस पस्तीस वर्ष आम्ही ऐकतो लहानपणापासून तुमचं नाव आहे. अत्यंत प्रामाणिकपणे तुम्ही बैलगाडा शर्यत जोपासण्यासाठी प्रयत्न केले, परंतु तुम्हाला एक राजकीय पार्श्वभूमी आहे. तुम्ही आता एक भाजप पक्षाचे एक मान्यवर नेते आहेत. तुम्हाला राजकीय पक्षापेक्षा बैलगाडा शर्यतीत किंवा बैलगाडाचे जनक म्हणून ओळखले जातात, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, माझी ओळख आता खरं सांगायचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख, तालुका अध्यक्ष ही ठराविक काळापुरती मला पद आहेत, ही पदं कायमस्वरूपी नाही. बैलगाडा मालक, प्रसिद्ध गाडा मालक, फायनल सम्राट हे आम्ही त्या प- पद्धतीनं गाडा पळवलेला आहे. आम्ही वडिलांची गाडा टिकवलेला आहे, एक नंबर मध्ये बारी पळालेली आहे, फायनल मारलेली आहे. घाटाचा राजा आम्ही थोरांच्या घाटात, मी काल रामशेठ गावडे आणि जयशेठ यांनी घाटाचा राजा आहे. ह्या पदव्या आमच्या बैलांकडून आम्हाला आलेल्या आहेत. हे काय कोणी जनतेने कोणाच्या पाया पडून मिळाले नाहीत. त्याच्यामुळं राजकारण हे याच्यात येऊ शकत नाही, कारण राजकारण हे ठराविक काळापुरतं असतं.
तसं बैलगाडा हा पारंपरिक आहे आणि बैलगाड्याला देवदेवतांचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादाच्या जोरावर आम्हाला ही नाव कमवण्याची संधी मिळाली. ते आम्ही जास्त आवाच्या सव्वा पैसे लावून टिकवलं नाही. जेवढी आपली ऐपत आहे त्याच तेवढ्याच किमतीची बैल घ्यायची, तेवढ्याच किमतीत गाडा पळायचा, एवढंच आमचं प्रामाणिक म्हणजे पहिल्यापासून.
एकंदर जयसिंगराव एरंडे आणि बैलगाडा शर्यत किंवा बैलगाडा प्रेमी असं जे नाव घेतलं जातं ते ते स्वतः बैलगाडा मालक आहेत. बऱ्याच वेळा बैलगाडा मालक म्हटलं जातं, पण बैल दुसरीकडून आणली जातात. पण जयसिंगराव एरंडे त्याला अपवाद आहेत. गेली तीस पस्तीस वर्ष ते उत्तम पद्धतीने बैलगाडा शर्यत भरवतात. अनेक ठिकाणी ते मान्यवर म्हणून जातात. बैलगाडा आयोजकांमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची असते आणि त्यांचं आज हजारो बैलगाडा मालक म्हणजे त्यांनी आज आवाज दिला का उद्या मिटिंग घेत हजारो बैलगाडा मालक स्वतःच्या गाडीने येऊन नेमकं जयसिंगराव काय मार्गदर्शन करतात हे ऐकण्यासाठी येतात. एवढी त्यांनी ताकद निर्माण केली आहे. त्यांनी त्याचं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यांनी कोणाकोणी हे अस्तित्व घेतलेलं नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ते आज आपल्या आंबेगाव वार्ताच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. बैलगाडा शर्यत आणि राजकीय याबाबत त्यांनी स्पष्टपणे भाष्य केले आहे. तर त्याबद्दल मी त्यांचा आंबेगाव वार्ता वृत्तवाहिनीसाठी आभार मानतो. संतोष वळसे पाटील, आंबेगाव वार्ता वृत्तवाहिनी, संदीप गावडे कॅमेरामॅन, मंचर.